नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडक्या बहिणीसाठी एक अत्यंत महत्त्वाची खुशखबर आहे आणि ही खुशखबर काय आहे तर ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मुख्यमंत्री यांनी शपथविधी झालेला आहे. या शपथविधीमध्ये तुम्हाला लाडक्या बहिणीसाठी तीन हजार रुपये दोन महिने म्हणजे महिन्याला पंधराशे रुपये आणि एकवीसशे रुपये अशी वाढ केलेली असून तुम्हाला या हप्त्याचा सहावा हप्ता तुमच्या खात्यामध्ये वितरित लवकरच होणार आहे. आणि या योजनेसाठी तुम्हाला पात्र जर व्हायचं असेल तर तुम्हाला करावायचं काय आहे आणि ज्या महिलांसाठी अशा महिलांना अजूनही हप्ता आलेला नाही त्या महिलांना अर्ज करून देखील अजूनपर्यंत हप्ता आलेला नाही अशा कुठल्या महिला आहेत ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सविस्तर अशी माहिती सांगणार आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला सहावा हप्ता कधी येणार आहे ते सांगतो. तर मित्रांनो, सहावा हप्ता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी असं दर्शवलेलं आहे की तुम्हाला सांगितलेलं आहे तुम्हाला सहावा हप्ता असं मंत्र्यांपर्यंत म्हणजे अधिकाऱ्यांना सगळ्यांना सांगितलेलं आहे, त्यांना पेमेंट देखील केलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सहावा हप्ता मार्च डिसेंबर अखेरीस तुम्हाला या हप्त्याचं वितरण सहावा हप्त्याचं होणार आहे. आणि ज्या महिलांना हप्ता आलेला नाही अशा महिला कुठल्या आहेत तर तुमचं Aadhaar seeding U I D एच्या वेबसाईटवर जायचं आहे. आधार डाउनलोडच्या खाली एक ऑप्शन आहे, तुमचं आधार सीडिंग स्टेटस कसं चेक करायचं ते तुम्हाला तिथं जायचं आहे. आधार सीडिंगला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर तिथं टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला तिथे एक बँक दाखवली जाईल, त्या बँकेत तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर मित्रांनो, जर तिथं तुमचं बँक अकाउंट इनॅक्टिव्ह किंवा नो रेकॉर्ड असं दाखवलं असेल तर तुम्हाला बँकेत जायचं आहे किंवा पोस्ट पेमेंट बँकेत जायचं आहे. तिथं पोस्टामध्ये जाऊन तुमचं अकाउंट काढून घ्यायचं आहे. अकाउंट काढल्यानंतर तुम्हाला ते अकाउंट ऑटोमॅटिक तुमचं Aadhaar seeding N C P L Aadhaar link automatic होणार आहे आणि तुमचा बायोडाटा शासनापर्यंत जाणार आहे आणि त्या अकाउंटला तुमचा पैसे पडणार आहेत. तर मित्रांनो, अशा कुठल्या महिला आहेत तर त्या अशा महिलांसाठी तुम्हाला आतापर्यंत साडेसात हजार रुपये शासनाने लाडकी बहीण योजनेचं वितरित केलेलं आहे आणि या वितरणामुळे तुम्हाला साडेसात आहे. आता पुढील सहावा हप्ता कधी येणार आहे यासाठी तुम्हाला महिला प्रतीक्षेत होत्या, तर या महिलांसाठी एक खुशखबर होती, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. आणि ज्या महिलांना आतापर्यंत हप्ता आलेला नाही याचं कारण काय आहे ते तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आणि तुमचा आधार सीडिंग जर करून घ्या लवकरात लवकर, तुम्हाला जर हप्ता एकही हप्ता आलेला नसेल तर तुमचा आधार सीडिंग तुम्ही तत्काळ करून घ्या, त्या खात्यामध्ये तुमचा पैसे जमा होणार आहेत आणि त्यामुळे तुम्हाला या योजनेचा पुढील पाच वर्षाचा काळ तुम्हाला एकवीसशे रुपयाप्रमाणे तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होत राहणार आहेत. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.